सामाजिक कार्याची त्यांना विशेष आवड आहे आणि याच तळमळीने त्यांनी ब्रेनसेतू अकॅडमीमध्ये अकॅडमीमध्ये एक महत्त्वाचा भाग बनले आहेत. मी श्री मोहिते सर यांना विनंती करते की त्यांनी ब्रेनसेतू अकॅडमीबद्दल अगदी थोडक्यात आपली भूमिका स्पष्ट करावी. मोहिते सर.
सर्वांना नमस्कार. मी फार वेळ घेणार नाही, कारण मुख्य कार्यक्रम आता सुरू होणार आहे पाचच मिनिटात. तत्पूर्वी काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणून द्याव्यात या हेतूने मी काही दोनच मिनिट आपले घेतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल, दहा बारा हजार वर्षापूर्वी माणसाने एकमेकांशी संपर्क करायला सुरुवात केली, एकमेकांशी बोलायला सुरुवात केली. मग ते सांकेतिक भाषा असेल, वेगवेगळे आवाज काढून बोलणं असेल, ते सुरू केल्यानंतर हळूहळू त्या गोष्टी सांकेतिक ज्या भाषा असतील, चिन्ह असतील, त्यांचा वापर करून प्रदेशानुसार वेगवेगळ्या भाषेचा उगम होत गेला. परंतु तरीही मौखिकरित्या जी गोष्ट डेव्हलप झाली, विकसित झाली, ती प्रत्यक्ष कागदावरती यायला असंख्य वेळ गेला आणि दोन अडीच हजार वर्षापूर्वी लिपीचा उदय झाला. मग हा बारा हजार वर्षापासून जर मागील दोन अडीच हजार वर्षाचा कालखंड जर बघितला तर त्यावेळेसच्या या प्रदीर्घ कालखंडामध्ये आपल्याला कुठलं ज्ञान आलं नव्हतं का? कुठल्या औषधींची माहिती मिळाली नव्हती का? स्थापत्यशैली निर्माण झाली नव्हती का? तर निश्चितच हे सर्व झालेलं होतं. परंतु त्यावेळेस लिपी किंवा लिहिण्याची कला विकसित न झाल्यामुळे माणसाने काय केलं असेल तर सर्वप्रथम वंश परंपरेनुसार किंवा पुढील पिढीला मागील ज्ञान हे मौखिक परंपरेने देण्याचा प्रयत्न केला आणि हे ज्ञान पुढील पिढीने लक्षात ठेवण्यासाठी काही कला विकसित झाल्या. आज आम्ही जी तुमच्यासमोर जे घेऊन आलेलो आहे मेमरी सायन्स. मेमरी सायन्स म्हणजे काय, तर ही जुनी प्राचीन लुप्त झालेली कला आहे. एकदा का आपण गोष्टी लिहायला सुरुवात केली की ते आपण डोक्यात ठेवत नाही. आपल्या आधीच्या पिढीचं बघा, आपले आई-बाबा असतील, आजी आजोबा असतील, सगळ्यां जेव्हा फोन आले तेव्हापासून त्यांचे नंबर तोंडपाठ आहेत त्यांचे. पण आज आपल्या घरातील जोडीदाराचा नंबर तोंडपाठ विचारला तर ते आपल्याला सांगता येत नाही. घरातील सर्व सभासदांचा, आपले भाऊ बहीण यांचा नंबर पाठ आहे की सांगता येत नाही. याला कारण आहे आपण ते लिहायला लागलो. लिहायला लागल्यामुळे आपण मेंदूचा लक्षात ठेवण्याचा जी प्रोसेस आहे ती आपण जवळजवळ कमी करून टाकली. आणि निसर्गाचा नियम आहे, ज्याचा ज्याची आपल्याला गरज संपते ते हळूहळू नामशेष होत जातं. जशी माणसाला काही हजार काही लाख वर्षापूर्वी शेपटी होती, तिचा वापर न केल्यामुळे संपत गेली, त्याप्रमाणे मेंदूचा लक्षात ठेवण्याचा हा क्रम संपत चाललेला आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, आपण आत्ता ज्या पिढीसोबत जगतोय ती म्हणजे आत्ताची जेनझी पिढी, अल्फा पिढी, हे यांना आता मोबाईलची सवय लागलेली आहे. पुढे फक्त पंधरा सेकंद जे मोबाईलमध्ये चालतात तेवढं बघतात, इंटरेस्टिंग नसेल तर स्क्रोल करतात. आत्ताची जी अल्फा पिढी आहे, जेनजी पिढी आहे, हे तर टी व्ही समोरही बसत नाही, कारण आवडीचं असेल तरच ते बघणार, आवडीचं नसेल तर त्यांना स्क्रोल करायची सवय लागलेली आहे. त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे. आणि अशा वेळेस अभ्यास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लागते तर फोकस आणि अटेन्शन स्पॅन, की तुम्ही व्यवस्थित एखादी गोष्ट शांतपणे बसून वाचली पाहिजे, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मग ते आत्मसात केलं पाहिजे. हल्लीच्या पिढीचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे, जी समस्या निर्माण झालेली आहे, या नवीन आलेल्या टेक्नॉलॉजीमधून आलेली आहे. आणि आम्ही टेक्नॉलॉजीच्या विरोधात नाही, परंतु मागील दोन अडीच हजार वर्षापूर्वी लुप्त झालेली जी आपली कला आहे, लक्षात ठेवण्याची जी कला आहे, ती या नवीन टेक्नॉलॉजीसोबत आपल्याला कशी देता येईल हा विषय आम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. वीरेंद्र जाधव सरांनी तो आमच्यासमोर प्रपोजल मांडलं आणि आम्ही एकमुखाने त्याला होकार दिला. मी प्राध्यापक राहिलेलो आहे, मी सायंटिस्ट आहे, वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लावतो आणि हे करत असताना मलाही अनेक गोष्टी हँडल करत असल्यामुळे, एकाच वेळी सांभाळत असल्यामुळे विसरायला व्हायचं. तर मी त्यांना म्हटलं, जर अशी खरोखर टेक्निक असेल, असं तंत्र असेल तर मी पहिले स्वतः ट-, त्याची ट्रेनिंग घेतो, मला योग्य वाटलं तर आपण पुढे जाऊ. आणि मी तिथे ब-, अजमेर राजस्थान या ठिकाणी जाऊन ट्रेनिंग घेतलं. ज्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलं तेच सर आज आपल्याला येऊन इथे ट्रेनिंग देणार आहेत. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ते या ब्रेन सायन्सचे, अ, ते तंत्रज्ञ आहेत, टेक्निशियन, ते, अ, ट्रेनर आहेत. आणि मला वाटतं हे आपल्या कर्जतकरांसाठी अतिशय मोलाची संधी आहे की प्रत्यक्ष मी एक एम बी ए कॉलेजला शिकवणारा प्राध्यापक आणि मला ज्यांनी शिकवलं आणि मला ते तितकंच डायनॅमिक वाटलं, मला ते तितकंच प्रभावी वाटलं, तर मला वाटतं इथे आलेल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना आणि माझ्या शाळेचेही शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहिले, इतरही शाळांमधून आले, त्यांनाही ते निश्चित आवडेल. हेच मेमरी ट्रेनिंग आपण हळूहळू प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, परंतु आज त्याची सुरुवात किंवा पायाभरणी आम्ही ब्रेन सेतू अकॅडमीच्या माध्यमातून या ठिकाणी घालत आहोत. हे मला अत्यंत आनंदाने आपल्यापुढे नमूद करावंसं वाटतं. आमच्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने आम्ही हा छोटासा वेल या ठिकाणी लावत आहोत. हळूहळू त्याचा वटवृक्ष तुमच्या सर्वांच्या साथीने होईल अशी मला खात्री आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की इथून पुढचे ज्यावेळेस नरेंद्र सर येतील आणि तिथून पुढचे जे काही कालावधी लागणार आहे तर तो मंत्रमुग्ध करणारा असणार आहे. ते ज्या प्रकारे तुम्हाला गोष्टी निदर्शनात आणून देतील, तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युली फोटोग्राफिक मेमरी म्हणजे काय असते की एखादी गोष्ट, फार मोठी गोष्ट दोन सेकंडमध्ये बघून कशी लक्षात ठेवायची किंवा पॅराग्राफच्या पॅराग्राफ कसे लक्षात ठेवायचे किंवा अन्य गोष्टी असतील. मी अधिक काही सांगत नाही, तुमचं फक्त कुतूहल वाढवण्यासाठी तेवढ्या गोष्टी सांगितल्या, त्या तुम्ही स्वतः अनुभवाव्यात. कर्जतकरांना अतिशय चांगली संधी आलेली आहे, तर या गोष्टी तुम्ही अनुभवाव्यात. आमच्या निधी मॅडम आहेत ज्या आपल्याला फोनिकविषयी माहिती सांगतील की मुलांनी कशा पद्धतीने उच्चार केले पाहिजेत, कशा पद्धतीने त्यांनी इंग्रजी असेल ते बोललं पाहिजे. पाचवी पाच नि सहा वर्षाची मुलं पूर्णाच्या पूर्ण वाक्य बनवायला लागलेत, पॅराग्राफ बनवायला लागलेत. तर ही गंमत कशी आहे, अत्यंत सोप्या शब्दात ही दोन्ही एक्सपर्ट माणसं आपल्यापर्यंत पोहोचवतील. तत्पूर्वी मला बोलायची संधी दिली.